एक तर ह्या सगळ्या व्यवस्थेची गरजच पडू नये याची पहिले सगळ्यात जास्त खबरदारी घेतोय, पण अगदी पडल्याच याचा वापर होईल.
सर, आता रायडर्स आलेले आहेत, फक्त आव्हान करा शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि जे करते.
सर्व ठाणेकरांना, ठाणे आयुक्तालयातील सर्व जे 10वी आणि 12वीचे शिक्षक, जे स्टुडंट्स आहेत आणि त्यांचे पालकांना ह्या माध्यमातून विनंती करतो की आपण वेळेत निघा, वेळेत पोचा. जर आपण परीक्षा केंद्रावर जाताना ट्रॅफिक कोंडीत अडकल्यास आपल्याला हे खाली 3 नंबर देतोय, याच्यावर आपण कॉल करा, आपल्याला 100% याच्यात आपल्याला मदत मिळेल. पहिला नंबर घ्या, ट्रॅफिक कंट्रोलचा नंबर आहे 8286300300. दुसरा नंबर आहे 8286400400. आणि तिसरा नंबर जो फक्त व्हॉट्सअप कॉलिंग होतं, याच्यावर नेट कॉलिंग होतं, तो आहे 7039003866. या फोनवर कॉल केल्यानंतर आपल्याला त्यानंतर 10 मिनिटात आपल्याला त्या ठिकाणी जो आपल्या ठिकाण असेल ते लोकेशन आपल्याला याच्यावर पाठवायचं आहे, त्या लोकेशनवर आपल्याला 10 मिनिटात त्या ठिकाणी रायडर पोहोचेल.